नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन शक्ती न्यूज. करी रोड सार्वजनिक नवरात्र उत्सव जपाची देवी उत्सवात सुमनाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
भवानी माते की, भवानी माते की. आई भवानी मातेचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या आणि श्रेष्ठदान रक्तदान करण्यासाठी या ठिकाणी जे जे महानगर पेटक रक्तपेढी, गंगेलाल रक्तपेढी या ठिकाणी आले आहेत. त्यांचे स्टाफ या ठिकाणी डॉक्टर्स आले, आपल्याला रक्तदान करायचं आहे. प्रति वर्षाप्रमाणे होय, प्रति वर्षाप्रमाणे जपाच्या देवीचे
आज आपण या ठिकाणी आलो आहोत करी रोडला. या इथे जपाची देवी म्हणून प्रसिद्ध मुंबईतील प्रसिद्ध देवी आहे. इथे आज 75 वर्ष झालेलं आहे. या निमित्त आपण नाना पाठक जे आहेत देवीचे सेवक, त्यांना आपण विचारणार आहोत देवीबद्दल. आणि साहेब, सांगा तुम्ही काय तुमचे.
जय महाराष्ट्र. मी नाना फाटक, करोड सार्वजनिक नवरात्र उत्सवाचा कार्य प्रमुख. आज या ठिकाणी आपण सगळे आलात, आमच्या आई भवानी मातेचं दर्शन घेतलं. तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून मनापासून धन्यवाद देतो. आज आमच्या भवानी मातेला 75 वर्ष झाली या मंडळाला. 75 वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना झाली. वर्षाचा उत्सव साजरा करत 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 1992 साल आलं आणि 1992 साली आपल्या मंडळाचा नाव गोधरा भक्ती भवानी गोधरा रूपाने लोक समाजात पसरलं गेलं. त्याचं कारण काय असं की ह्या विभागातील महिला आई मला सुखी ठेव, माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, माझ्या मुंबईला, माझ्या महाराष्ट्राला, माझ्या हिंदुस्थानाला सुखी ठेव म्हणून आईकडे प्रार्थना करतायत आणि ओम भवानी माते ह्या मंत्राचा जप करतायत. आज 33 वर्ष झाली, 1992 सालापासून 33 वर्ष झाली ही अविरत अशी ही परंपरा अजूनही चालू आहे. 1992 साली जगातून नाहीसा झालेला प्लेग हा रोग गुजरातमध्ये आला होता, सुरतमध्ये आला होता आणि त्या रोगाचं निवारण करण्यासाठी ठाण्याचे त्यावेळेचे कमिशनर चंद्रशेखरना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने भारत सरकारने पाठवलं होतं. त्या चंद्रशेखर IAS ऑफिसरने, कमिशनरने सुरतचा बदसुरत सुरत खूपसुरत केलं आणि ती साथ आटोक्यात आली. पण त्याच वेळी आपल्या भवानी मातेचा नवरात्र उत्सव होता. आम्हाला असं भीती होती की मुंबईत सगळा हाहाकार माजला होता. आम्हाला भीती होती की कदाचित हा आपल्याकडे आला तर काय होईल. मग आम्ही कोणाची धावा घ्यायची, तर आम्ही आमच्या देवीची धावा केला. त्यावेळी बघा स्वच्छता मोहीम घेतली. त्यावेळी ना आमच्याकडे वेराळा मेडिकल कॉलेज होतं आणि वेराळा मेडिकल कॉलेजचे 350 विद्यार्थी आणि त्याच वेळी बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी BMCची मुंबईतली आदर्श शाळा होती, देवणी शाळा, गोसावी म्हणून गुरुजी होते, ते गोसावी गुरुजी, डॉक्टर गजानन पोळ, या दोघांनी आम्हाला सांगितलं की आपण स्वच्छता मोहीम घ्या, मोहीम मुलांना घेऊन प्रभात फेरी काढली. पुरा विभागात प्रभात फेरी स्वच्छतेचं महत्व केलं आणि स्वच्छता केली. तुम्हाला माहिती आहे, मी भवानी मातेकडे जप करतोय, मला सुखी ठेव, पण तो विभाग स्वच्छ करताना ज्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी होते त्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा या उत्सवात 75व्या वर्षी मी हा मोठा आमचा सुवर्ण महोत्सव उत्सव चालू झालाय. मी स्वतः नाना पाठक असं ठरवलं की त्या 75 बृहन्मुंबई कामगारांचे, सफाई कामगारांचे पाय धुवून त्यांची सेवा करायची, त्यांना आपल्या विभागात ते भेट द्यायची आणि त्यांनी जे आमच्यावर उपकार केले होते 92 साली आम्हाला जिवंत ठेवण्यासाठी, त्याच्या त्या उपकारातून उतराई होण्यासाठी आम्ही आज कार्यक्रम करतोय. आतापर्यंत 40 बृहन्मुंबई कर्मचाऱ्यांचा सन्मान झालेला आहे. त्यांचे चरण स्पर्श धुवून आम्ही त्यांचा सन्मान करतोय. आणि विशेष म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे ऑफिसर आहेत त्यांच्या हस्ते करतोय, या विभागातले प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्यातर्फे करतोय. पण हा एक आगळा वेगळा कार्यक्रम करतोय. आणि जसं आमची इच्छा असेल की आमचा हा उत्सव मोठा होतोय, मोठा होतोय, मोठा होतोय, जपाची देवी, जपाची देवी, जपाची देवी. ही मंडळी माझी जी महिला भगिनी होत्या त्या 31 वर्षे ही सेवा करतायत. ओम भवानी माते नमा, ओम भवानी माते नमा. बघा, 108 माळाच्या 11 माळा म्हणण्यासाठी 1 तास लागतो. त्या सगळ्या सजून धजून येऊन, सजून धजून येऊन आमच्या आपल्या भवानी मातेची सेवा करतात. आणि सेवा करण्याचा मार्ग कशाचं काय करतात, आई मला सुखी ठेव, आई मला सुखी ठेव, माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, माझ्या मुंबईला, माझ्या महाराष्ट्राला, माझ्या हिंदुस्थानाला सुखी ठेव, म्हणून ही लोक प्रार्थना करतायत. आणि ही प्रार्थना माझी आई ऐकते. माझा विभाग खूप आनंदित आहे. विभागातील सगळी माणसं एकीने आनंदाने वावरत आहेत आणि हा उत्सव एवढा एवढा मोठा होतोय, तुम्ही आता प्रत्यक्षात बघा. आणि ह्या वर्षीचा सगळ्यात म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा, सफाई कर्मचाऱ्यांचा केलेला सन्मान, यांची चरण स्पर्श धुवून आम्ही हा सन्मान केला. आणि त्याचा म्हणजे असं एवढा इफेक्ट या ठिकाणी होता की बघा, ही माणसं कोणाचं म्हणजे सफाई कामगार म्हटलं की जरा बाजूने जातोय, पण आज आम्ही त्या सफाई बसवतोय, त्यांचे पाय धुतोय, त्यांचे पाय धुतोय, त्यांना आमचं सन्मान चिन्ह देतोय आणि आमच्या भवानी मातेच्या जी भेट आहे ती त्यांना भेट देतोय. आतापर्यंत 40 सफाई कामगारांचा सन्मान झालाय. मला 75 सफाई कामगारांचा सन्मान नक्कीच करायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर झाले तर त्यांचा तो सन्मान करू. आणि तुम्ही जर ही जी बातमी आता जर मी बोलतोय तर कधी जर लोकांना जर सांगितले तर आम्ही प्रसिद्धीपासून खूप कमी आहोत, कारण आपण फक्त सेवा करायची, सेवा करायची, सेवा करायची. 33 वर्ष घ्या, आम्ही 33 वर्षाच्या अगोदर 75 वर्षापूर्वी लोकांनी हे केलं होतं. तर तुम्हा दोघांना तुमच्या या बहुजन शक्ती न्यूज चॅनलला मी असं म्हणते की आमच्या देवीला म्हणजे आम्ही गेलेल्या कार्याला खूप खूप लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुमचं हे चॅनल भवानी मातेची प्रार्थना करू. होय, मला भवानी मातेवर माझा भयंकर विश्वास आहे आणि भवानी माता जसं तुम्ही आला असेल आणि कोण येतील, माझी भवानी माता आणखी लोकांमध्ये अखंड विश्वास प्रसिद्धी होऊन तुमच्या भवानी मातेची प्रार्थना करतो, थांबतो. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
बहुजन शक्ती न्यूजसाठी मी अजय मगरे, ठाणे.